छत्रपती शिवाजी महाराज नेहमी म्हणत, स्वराज्य हे फक्त किल्ल्यांवर नाही, तर जनतेच्या मनात उभं राहायला हवं. एका गावातून जाताना महाराजांनी पाहिलं, शेतात उभं पीक, पण शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही. जुलूम, जादा कर, लुटालूट यामुळे शेतकरी त्रस्त झाले होते. शिवाजी महाराज घोड्यावरून उतरले. शेतकऱ्यांच्या जवळ बसून प्रेमानं विचारलं, काय रे, एवढं पीक असूनही दुःख का? शेतकऱ्यांनी भीतभीत सांगितलं, कर वसुली, फौजांची लूट, बियाण्यांची कमतरता, पाण्याचा अभाव. महाराज शांतपणे सगळं ऐकत राहिले. ते म्हणाले, जो शेतकरी सुखी नाही, त्याचं राज्य कधीच सुखी होऊ शकत नाही. शिवाजी महाराजांनी आदेश दिले, अन्यायकारक कर बंद करा. शेतकऱ्यांच्या पिकाला संरक्षण द्या. बियाणं व बैलांची मदत करा. पाणी साठवण्यासाठी तलाव व विहिरी बांधा. महाराजांनी कडक शब्दात सांगितलं, शेतकऱ्याच्या एका दाण्यालाही हात लावणारा स्वराज्याचा शत्रू आहे. लुटालूट करणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली. काही महिन्यातच गाव बदललं. शेतं हिरवीगार झाली. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आलं.